हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये उन्हाळ्याच्या सुट्ट्या मुलांना लागल्या आहेत. आपल्याला उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या की आठवण येते गावाकडची, आणि गावाकडे जायचं म्हटलं की गरमी खूप, मग गरज लागते हलक्या फुलक्या आरामदायक आणि उपयोगी अशा वस्तूंची. तर मी सुद्धा ऑनलाईन खूप सारे शॉपिंग केले. कॉटनचे कपडे, ट्रॅव्हलिंगसाठी छोटे मोठे पाऊच, गरमीच्या हिशोबाने मुलांसाठी घेतलेली कपडे, तर स्टेप बाय स्टेप सगळी शॉपिंग मी तुम्हाला दाखवते. तर चला इथे व्हिडिओला मी सुरुवात करते. आता तुम्हाला फर्स्ट दाखवते ट्रॅव्हलिंगसाठी लागणारे पाऊच. तर हा सेट भेटतो आणि हा मी अमेझॉनवरून घेतलेला आहे. तर याच्यामध्ये सात पाऊच भेटतात आणि क्वालिटी एकदम मस्त आहे. ट्रॅव्हलिंगसाठी तर एकदम बेस्ट, कारण का आपण एकाच बॅगमध्ये जर सगळे कपडे घातले ना की सगळे मिक्स होतात. एखादा कपडा काढायला गेलं की कपडे सगळे विस्कटले जातात. म्हणून ह्याच्यामध्ये हे जे पाऊच आहेत ना, आता हा छोटा पाऊच तुम्ही पाहू शकता, ह्याच्यामध्ये आपल्याला कॉलगेट, फेसवॉश किंवा ब्रश असं ठेवू शकतो. ह्याच्यामध्ये इनरवेअर सगळे कपडे आपण ठेवू शकतो. जसं आपल्याला पाहिजे ना तसे आपण कपडे या पाऊचमध्ये ॲडजस्ट करू शकतो. आणि हे ऑनलाईन ना अगदी मिशो, मिंत्रा, फ्लिपकार्ट सगळ्यावरती अवेलेबल आहे. पण जर तुम्हाला चांगली क्वालिटी पाहिजे असेल तर तुम्ही अमेझॉन किंवा मिंत्रा, फ्लिपकार्टवरून घेऊ शकता. तर हे ते पाऊच पॅकिंग मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेल. आता दुसरा पाऊच इथे तुम्ही पाहू शकता. गावाला जायचं म्हटलं की आपला खूप सारा मेकअप असतो आणि मग तो कशामध्ये घेऊन जायचा, तर असा पाऊच तुम्ही परचेस करू शकता. रिजनेबल रेटमध्ये मिळतो आणि ह्याची तर क्वालिटी एकदम छान आहे आणि दोनशेच्या आतमध्ये मिळाला आहे. सगळ्याच्या लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. खूप सारा मेकअप बसतो. साडीसुद्धा घेतले. इतकी गरमी गावाला आहे ना, म्हणून मी परचेस केले कॉटनची साडी. आणि ही साडी ना मी आत्ता नाही घेतलेली, ही मी दिवाळीच्या टायमाला घेतलेली, पण प्युअर कॉटनची आहे म्हणून मी आता तुम्हाला दाखवते. जर तुम्हाला कोणाला परचेस करायचे असेल तर तुम्ही करू शकता. आणि ही मी मिंत्रावरून घेतले. सगळ्याच्या लिंक मी देईल, टेन्शन घेऊ नका. आणि ह्या साडीबद्दल सांगायचं ना तर हा कलर तर मला खूप आवडतो. पिंक कलर माझा आवडीचा कलर आहे आणि हलकी फुलकी साडी आहे. आता उन्हाळ्यामध्ये आपल्याला हलकेच कपडे घालावेसे वाटतात, प्युअर कॉटनचे एकदम स्मूथ असे कपडे दिसायलासुद्धा छान दिसतात आणि आपल्यालासुद्धा कम्फर्टेबल वाटतं. जर तुम्हालासुद्धा परचेस करायचे असेल ना तर नक्की परचेस करा. कलरसुद्धा छान आहे. ह्याच्यामध्ये तीन कलर अवेलेबल आहेत. मी लिंक तुम्हाला शेअर केल्यानंतर तुम्ही पाहू शकता.
आणि मलासुद्धा सांगा ही साडी कशी दिसते. मी पूर्ण ब्लाऊज वगैरे शिवून वेअर केल्यानंतर तो तर व्हिडिओ मी तुम्हाला दाखवेलच. आधीमध्ये ना कमेंट येत राहतात की ताई तुझं साडी कलेक्शन दाखव, पण सांगू का, खरं सांगते माझ्याकडे साड्या जास्त काही नाही आहेत आणि असल्या ना तरी मी त्या घालतसुद्धा नाही, वेअरसुद्धा करत नाही. पण गावच्या ठिकाणी कार्यक्रम वगैरे असतात तर त्याच्यासाठी साड्या आपल्याला लागतातच, म्हणून ह्या साड्या मी अशा एक दोन घेते. आता इथे मी तुम्हाला दाखवते मेकअपसाठी थोडंफार साहित्य घेतलेलं, कारण का मी घरी असल्यावरती मेकअप करत नाही आणि मी गृहिणी आहे, माझं घरातून बाहेर जाणं काही होत नाही, कारण की माझा छोटा बेबी आहे, त्याच्यामुळे बिलकुलच जाणं होत नाही. पण आता कार्यक्रमासाठी मी एक दोन मेकअप किट असे घेतलेत, म्हणजे बेबी क्रीम घेतले, फाउंडेशन माझ्याकडे होतं, माझ्याकडे मेकअप किट पूर्ण होतं, पण ते पूर्ण खराब होऊन गेलं, एक्सपायरी होऊन गेलं, का तर मी लावत नाही म्हणून. त्याच्यामुळे मी फक्त आता गरजेच्या वस्तू घेतलेत. एक बेबी क्रीम घेतले आणि दुसरी म्हणजे कॉम्पॅक्ट पावडर. तर हे आपण लावू शकतो, जरी बाहेर कुठे जायचं झालं तरी पण वापरू शकतो आणि ही लवकर संपेल, त्याच्यामुळे ह्या दोन वस्तू घेतलेत. आणि काजळसुद्धा एक घेतलं आहे, तर मी बऱ्याच व्हिडिओमध्ये ते दाखवलं, पण आता पुढेसुद्धा मी तुम्हाला लिंक देईल त्या काजळची, कारण का खूप छान काजळ आहे. आता माझ्या मुलगीसाठी मी कपड्यांची खरेदी केली, तर ते तुम्हाला दाखवते इथे. आणि ही खरेदी अगदी एक दीड महिन्याच्या आधीपासून मी लागले करायला, आता इन्स्टंट मी केलेली नाही आहे. ऑनलाईन खरेदी करायची म्हटलं ना की अगदी एक दीड महिन्याच्या आधीपासून लागायचं, कारण का ते मागवल्यानंतर व्यवस्थित येते की नाही, की त्याचा कपडा चांगला आहे की नाही, हे सगळ्या गोष्टी आपण बघून जर आपल्याला आवडलं नाही की आपण रिटर्न करतो, मग त्याच्यामध्ये वेळ निघून जातो, म्हणून आधीपासून तयारीला लागायचं. आता इथे मी ही तुम्हाला जीन्स दाखवली, फ्लिपकार्टवरून रुद्रासाठी मी घेतले अकरा ते बारा इयर्सच्या मुलीसाठी. खूप छान आहे, तिला दिसते सुद्धा सुंदर आणि गरमीमध्ये वेअर करण्यासाठी एकदम बेस्ट. आता या जीन्सवरती घालण्यासाठी कॉटनचं शर्ट घेतलं इथे, हे मिंत्रावरून मी घेतलेलं आहे, क्वालिटी एकदम बेस्ट. आणि याची साईज मी घेतले अकरा ते बारा वर्षाचे. काही वेळेस असं होतं जर ड्रेस वगैरे घ्यायचे झाले ना की मोठी साईज घ्यावी लागते, मग तेरा ते चौदा. पण आता माझ्या रुद्राला ना दहा वर्ष पूर्ण होतील मेच्या सतरा तारखेला आणि अकरावं लागेल, तर मी थोडीशी वाढती साईजच घेते. आता इथे नाईट सूट घेतला आहे प्युअर कॉटनचा आणि एका व्हिडिओमध्ये तिने घातलासुद्धा होता, जर पाहिला असेल तर माहिती असेल, खूप छान दिसतो आणि तिलासुद्धा एकदम कम्फर्टेबल वाटतं या ड्रेसमध्ये, नाईट सूटमध्ये. असं नाही आहे की रात्रीच घालायला पाहिजे, दिवसासुद्धा कुठे जायचं असेल तर घालू शकता, खूप छान आहे. आणि हा सुद्धा ना मी मिंत्रावरून मागवला आहे. आता इथे मी ड्रेस दाखवते, पूर्ण सेट दाखवते. तर हा सुद्धा मी दिवाळीला घेतलेला, तरीसुद्धा मी आता परत दाखवते तुम्हाला इथे. आणि मिंत्रावरून घेतला आहे, प्युअर कॉटनचा आहे. तर याची साईज ना तेरा ते चौदा वर्षाचा हा मी घेतला आहे, थोडासा वाढता घेतला आहे, कारण का हे जे असे ड्रेस असतात ना तर हे फक्त आपण फंक्शनला घालतो, बाकी तसेच ठेवतो आणि मुलं मोठी मोठी होत जातात, त्याच्यामुळे वाढती साईज घ्यायची हे जे फंक्शनवाले ड्रेस असतात ना त्याची. तर इथे हा ड्रेसचा प्लाझो आहे, खूप छान आहे, तिला दिसतो सुद्धा सुंदर. दिवाळीमध्ये फक्त एकदाच घातला आहे आणि आता आम्ही आमच्या तिकडे गावाला सप्त्याला ती घालेल. एक दोन फंक्शन आहेत, एक दोन लग्न आहे, तर त्याच्यासाठी ती घालू शकते. आणि ही ओढणी दिली, ओढणी तर एकदमच मस्त दिली पिंक कलरची जे मी घातले ना ती. आणि हा मी फ्लिपकार्टवरून घेतला आहे, हा सुद्धा प्युअर कॉटनचा आहे. हे सगळे कपडे मला आता प्रेस करायचे आहेत म्हणून मी हे काढलेत, नंतर मी पॅकिंग करेल, त्याचासुद्धा तुम्हाला व्हिडिओ येईल. तर तिला ना असे लूजवाले पॅन्ट आवडतात, लेगिन्स टाईट वगैरे तसे कपडे तिला बिलकुल नाही आवडत. आणि हा ना कॉटन नाही आहे पण स्मूथ कपडा आहे, रेयॉनचा कसा कपडा असतो तसा. हा मी फ्लिपकार्टवरून मागवला आहे. पण हा सुद्धा असंच तिला तिकडे गावाला घालण्यासाठी जर कुठे जायचं झालं तर ती घालू शकते. आणि याच्यावरती सुद्धा पिंक ओढणी आहे, पण ती मी ठेवली कपाटामध्ये. ही ओढणीसुद्धा या ड्रेसवरती मॅच होते. तर तीन चार ड्रेस मी तिच्यासाठी गावाला घालण्यासाठी घेतलेत आणि बाकी टी शर्ट वगैरे घरामध्ये घालण्यासाठी सुद्धा घेतलेत. हा सुद्धा एक ड्रेस आहे व्हाईट कलरचा आणि मोरपंखी पायजामा आणि दुपट्टा आहे, पटियाला पायजामा आहे याचा. हा सुद्धा ड्रेस खूप छान दिसतो, पण हा ऑनलाईन नाही घेतलेला, तिच्या मामाने तिला दिला होता तो. पण आता मी बॅग पॅक करायला काढले ना तर ते कपाटातले कपडे वगैरे मी सगळे काढते. आणि हे टी शर्ट मी मिंत्रावरून घेतले, तीन सेट आलेत आणि प्युअर कॉटनचे, गावच्या गरमीत घालण्यासाठी एकदम बेस्ट. तीन कलर इथे तुम्ही पाहू शकता, एक क्रीम कलर, एक ऑरेंज कलर आणि एक हा असा ग्रीन कलर आला आहे. तर याची साईज मी तुम्हाला सांगते, तेरा ते चौदा मागवले. सुरुवातीला अकरा ते बारा मागवले तर तिला थोडे टाईट येत होते म्हणून मी ते रिटर्न केले आणि हे मागवलेत. आता ह्या शॉर्ट पॅन्टसुद्धा मागवलेत, याच्यामध्ये तीन कलर आहेत. मी मागवले होते वेगळे कलर आणि आलेत वेगळे, फ्लिपकार्टवरती असं होतं. आणि हे थोडंसं मिक्स कपडा आहे, म्हणजे प्युअर कॉटन नाही म्हणता येणार, पण ठीक आहे, घरामध्ये गावाला ती घरामध्ये घालू शकते ही कपडे, टी शर्ट आणि हे शॉर्ट पॅन्ट. तर हे सुद्धा तीन आहेत. आता एक मी धुतले म्हणून बाहेर आहे. आणि कॉटनच्या पॅन्टीसुद्धा तिला ऑनलाईनच मागवलेत. ह्या मी एक दोन व्हिडिओमध्ये सुद्धा दाखवलेत, पण आता कपड्यांचा व्हिडिओ बनवते ना तर आतासुद्धा मी दाखवते. कोणाला परचेस करायचे असतील तर तुम्ही करू शकता. इथे ह्या ब्रासुद्धा घेतलेत, तर तिच्या एकूण चार ब्रा आहेत, यातील दोन आणि आता परत मी दुसरे दाखवते ना ह्यातील दोन. तर प्रत्येकातले एक एक घेऊन जाईल आणि एक स्लिप घेऊन जाईल, एक किंवा दोन स्लिप घेऊन जाईल तिला. तर ह्यासुद्धा ऑनलाईन घेतलेल्या आहेत.
आता इथे दाखवते तिच्यासाठी घेतलेले सँडल. खूप छान आहे ही सँडल. ह्याच्यामध्ये मला ब्लॅक कलर पाहिजे होता पण नाही भेटला, दोनच कलर अवेलेबल होते, तर मला हा कलर थोडासा आवडला आणि खूप छान आहे, एकदम स्मूथ आहे. घातल्यानंतर एकदमच कम्फर्टेबल वाटेल, जरी दिसायला असे दिसत असले तरी. आणि याची साईज अकरा वर्षाच्या मुलगीसाठी घेतलेली आहे. आता रुद्राला अकरा वर्ष लागेलच. हा जो हेअर बेल्ट मी घातला आहे ना, तर तो सुद्धा फ्लिपकार्टवरून घेतला आहे, तो सुद्धा दाखवते. कॉटन फॅब्रिक आहे, खूप छान आहे, खूप मस्त आहे, स्मूथ आहे. गरमीमध्ये जर आपण हेअर बेल्ट लावले तर आपल्या कानाच्या पाठीना खाज येते, टोचल्यासारखं होतं, म्हणून हे असं कॉटनचे फॅब्रिक असलेले हेअर बेल्ट वापरायचे. इथे तुम्हाला मी पिरियड पॅन्टी दाखवते, ह्यासुद्धा ऑनलाईन मागवलेत आणि ह्याच्यामध्ये दहा पीस येतात. गावाला जायचं म्हटलं की ह्या वस्तू आपल्यासोबत असल्याच पाहिजेत, त्याच्यामुळे तुम्हीसुद्धा परचेस करू शकता. खूप छान कम्फर्टेबल वाटतं पॅडपेक्षा. आता मी तुम्हाला दाखवते कॉटनचे हँकी, हे सुद्धा मी फ्लिपकार्टवरून मागवलेत आणि याच्यामध्ये चार सेट आलेत. प्युअर कॉटन, गरमीमध्ये वापरण्यासाठी एकदम बेस्ट. लहान मुलं असतील तर त्यांच्यासाठी तुम्ही घ्याच. तर आता माझा सात्विक आहे, त्याच्यासाठी रुद्रासाठी सुद्धा, दोघांसाठी सुद्धा हे मी हँकी घेतलेले आहेत. आता इथे मी सात्विकची शॉपिंग तुम्हाला दाखवायला लागले. तर उन्हाळ्याच्या सेफ्टीसाठी इथे घेतले मी कॅप, दोन कॅप आहेत. तर ही कॅप खूप छान आहे, क्यूट आहे, त्याला खूप छान दिसेल. तो आता झोपला आहे त्याच्यामुळे त्याला नाही घालून दाखवत, मीच घातले. तो उठला की त्याला मी घालून दाखवेल. प्युअर कॉटन आहे, खूप छान आहे, म्हणजे फॅब्रिक ह्याचं छान आहे, स्मूथ आहे, कडकडीत असं नाही. आता ती दुसरी कॅप बघताय ना, तर त्याचा पॉलिस्टर कपडा आहे, पण ती एक माझ्याकडे आधीच होती, पण ह्या गरमीसाठी मी त्याला असे स्मूथ कॅप मागवले. गावी जायचं म्हटलं की इकडे तिकडे फिरणं होणार आणि उन्हाळा खूप आहे गावाला, ऊन भरपूर पडतं, त्या हिशोबाने मी ही कॅप मागवले. आणि आता तो उठलाय, त्याला घातलेसुद्धा, तर असा दिसतोय तो आता, छान वाटते. लहान मुलांना कसेही कपडे घाला छानच वाटतात. बऱ्याच जणांच्या कमेंट येत होत्या, ताई सात्विकचे व्हिडिओ का नाही दाखवत, रोज रोज त्याचे व्हिडिओ काय बनवणार, पण मी जे व्हिडिओ बनवते ना तर त्याच्यामध्ये त्याला मी दाखवतच असते. तर आता थोडीशी झोप घेतली आणि उठलाय, तर आता खेळतोय तो. बाकीचं मी पुढे कंटिन्यू करते. हे सुद्धा शूज मी त्याला घेतलेत आणि खूप छान आहेत, स्मूथ आहेत. लहान मुलांना कपडे किंवा त्यांच्या ज्या वस्तू घ्यायच्या म्हटलं ना, चांगल्या क्वालिटीचं घ्यायचं, मग कोणतेही कपडे असो किंवा कोणतीही वस्तू असो. एकतर लहान मुलांची स्किन किती नाजूक असते आणि जर आपण हलक्या क्वालिटीचे कपडे किंवा अशा वस्तू घातल्या ना की त्यांना इचिंग होणार, इरिटेशन होणार आणि मेडिकलला पैसे घालवण्यापेक्षा वस्तू घेतानाच त्यांच्या व्यवस्थित घ्या. आता इथे मी त्याला कॉटनचा ड्रेस घेतला आहे, तर तो सुद्धा मी तुम्हाला दाखवते. हा सुद्धा मिंत्रावरून घेतला आहे. मिंत्रावरती कपडे खूप छान भेटतात, कोणत्याही वस्तू घ्या खूप छान भेटतात. जरी प्राईज हाय असली ना तरी कपडा खूप छान असतो. आता प्युअर कॉटनचा हा त्याचा ड्रेस आहे, म्हणजे शर्ट आणि शॉर्ट पॅन्ट. यामध्ये सुद्धा तीन कलर अवेलेबल होते, पण मी हा घेतला आहे. गरमीच्या हिशोबाने मी असे कलर चूज करते त्याच्यासाठी सुद्धा. सगळ्यांसाठी कपडे मीच घेते, अगदी रुद्राच्या पप्पांनासुद्धा, मुलांनासुद्धा आणि स्वतःची शॉपिंगसुद्धा. मी सुद्धा माझ्यासाठी खूप सारी शॉपिंग केलेली आहे. ड्रेसवरती तर मी एक व्हिडिओ बनवला आहे, ह्या व्हिडिओच्या आधी तो व्हिडिओ मी अपलोड केला आहे, तुम्ही नक्की तो पाहू शकता जर कोणी पाहिला नसेल तर. खूप छान प्रतिसादसुद्धा त्या व्हिडिओला मिळाला आहे. आता इथे सात्विकसाठी घेतलेला दुसरा ड्रेस दाखवते. खूप छान कपडा आहे, गरमीमध्ये घालण्यासाठी तर एकदम बेस्ट आणि लहान मुलांसाठी तर हे असेच कपडे घ्यावे मला असं वाटतंय. जरी सारखी प्रेस करायला लागले ना तरी चालेल, पण खूप छान कपडा आहे. आता इथे मी दाखवते रुद्राच्या पप्पांना घेतलेले कपडे, तर त्यांच्यासाठी एक व्हाईट शर्ट मागवलं आहे. हे सुद्धा खरेदी मीच केले स्वतः आणि हे सुद्धा प्युअर कॉटनचं शर्ट आहे. जर तुम्हाला सुद्धा तुमच्या मिस्टरांसाठी परचेस करायचं असेल तर लिंक सगळ्याची तुम्हाला मिळून जाईल. हे टी शर्ट घेतले. जर तुम्ही माझ्या ड्रेसची शॉपिंग पाहिली असेल ना तर त्या कलरला थोडंफार मॅच होईल ना असे कलर मी मागवलेत. आणि साईज सांगायचं झालं ना तर डबल एक्सेल म्हणजे फोर्टी टू साईज मी घेतलेली आहे, थोडेसे लूज. आता हा सुद्धा कलर मला आवडतो आणि गरमीमध्ये ना असे कलर खूप छान दिसतात. या कलरचं माझ्याकडे ड्रेससुद्धा आहे. आता इथे मी तिसरं टी शर्ट दाखवते. हे मी ॲमेझॉनवरून घेतलं आहे, double X L size, forty two size आणि डार्क ब्ल्यू कलरचं हे घेतलं आहे. थोडेसे गोरे असल्यामुळे हे असे कलर छान दिसतात. आणि हे बास्केट सुद्धा मी ऑनलाईन घेतलेलं आहे. हे मी मिशोवरून घेतलं आहे. मागवलं होतं व्हाईट कलर, पण आलं आहे हा कलर, पण छान आहे, क्वालिटी खूपच छान आहे. इथे हा पाऊच मी हा सुद्धा मिशोवरून मागवलेला आहे. हा पाऊच खूप महत्त्वाचा आहे, कारण का पॅड वगैरे जर घेऊन जायचं असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही हे असे पॅड घेऊन जाऊ शकता गावच्या ठिकाणी. आणि हे बास्केट असंच छोट्या मोठ्या वस्तू ठेवण्यासाठी, ते घेऊन जाण्यासाठी नाही, पण ते ऑनलाईन मागवले म्हणून मी तुम्हाला इथे दाखवते. हे ब्लाऊजसुद्धा मिंत्रावरून मी मागवलं आहे, ऑनलाईन मागवलं आहे, कारण का आता मला ब्लाऊज काही येत नाहीत, त्याच्यामुळे एकात दुसरं ऑनलाईन मी ब्लाऊज मागवलेलं आहे. तर इथे मी सात्विकसाठी घेतलेल्या पॅन्टीसुद्धा दाखवते. प्युअर कॉटनच्या ह्या पॅन्टी आहेत, घातल्यानंतर खूप छान दिसतात, क्यूट वाटतात लहान मुलं. आणि ह्यासुद्धा मी ॲमेझॉनवरून मागवलेत. टेन पीस आहेत प्रत्येक कलरचे दोन दोन, तर असावेत गावच्या ठिकाणी पाहिजेतच. आणि डायपर मी खूप कमी केले, त्याच्यामुळे पॅन्टी जास्त घेतलेत. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.